लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, वायसी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे, ऐशी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती. विठ्ठला. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती. सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा, सर्वांच्या पाठातला, सर्वांच्या परिचयाचा नित्य म्हटला जाणारा हा सुंदर अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकाराम महाराज मातृत्वाचं स्मरण देऊन, मातृत्वाचं नातं जोडून आपल्या उद्धाराचं ओझ अर्थात आपल्या उद्धाराची जिम्मेदारी संतांवर सोपवतायत. विठ्ठला. उपस्थित सर्व भाविक सज्जन वैष्णव गुणीजन महाराज मंडळी, जाधव पाटील परिवार यांचे आप्तइष्ट सगळे सोयरे यांच्या पावन आणि सन्माननीय उपस्थितीमध्ये आज आपण या श्री क्षेत्र भोकनगावात ज्या चिंतन सेवेमध्ये प्रवृत्त आहोत त्या चिंतन सेवेचं निमित्त ज्यांना एक वर्षापासून वैकुंठवासी म्हणावं लागतं अशा वैकुंठवासी हरिभक्ती परायणा पंचफुलाबाई संतारामजी जाधव पाटील अर्थात सर्व आदराने ज्यांना नानी असं म्हणायचे, आदरणीय नानींच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांच्या पश्चात असणारा त्यांचा परिवार अर्थात त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव सुरेशराव असतील, द्वितीय चिरंजीव आप्पासाहेब असतील, तृतीय चिरंजीव आमचे अंकुशराव असतील तथा त्यांची कन्या आदरणीय कुसुमताई ज्या भाऊसाहेब निकम पाटील यांना दिलेल्या आहेत. एक कन्या आणि तीन मुलं यांनी आपल्या मातेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशातून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यातही कीर्तनाची सेवा माझ्या वाट्याला आमचे परमार्थ स्नेही आमचे अंकुशराव यांच्या विशेष आग्रहातून संपर्कातून मला प्राप्त झालेली आहे. तरी ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसं मी अभंगाचं चिंतन आपल्या नियोजित वेळेमध्ये पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. ही चिंतन सेवा पूर्णत्वाकडे जात असताना तुम्ही सर्व देवरूप श्रोते मंडळी तथा इंद्रा गंधर्वासारखे ही गुणीजन मंडळी, एवढंच म्हणतो आता तुमच्याबद्दल, या सगळ्या गुणीजन मंडळीविषयी सद्भाव व्यक्त करतो. या अभंगाच्या दृष्टीने चिंतनाचा प्रवास चालू करतो.
आज आपण एका मातेच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने उपस्थित आहोत आणि पुण्यस्मरण वर्षश्राद्ध हा मरणोत्तर केला जाणारा कृतज्ञता बुद्धीनं विधी आहे. कृतज्ञता बुद्धीनं केला जाणारा विधी आहे. काय, आपण एखाद्याच्या पोटी जन्माला आलो, मी हिचा पुत्र आहे, मी याचा पुत्र आहे, हे सिद्ध करण्याकरता काय करावं लागतं, याच्याकरता शास्त्रामध्ये संकेत आहे. आता ऐका मंडळी, या ठिकाणी आदरणीय महाराज वाजवतायत, ही मंडळी गातायत, मी कीर्तन करतोय. हे वाजवतायत, हे गातायत, मी कीर्तन करतोय. आम्ही कोणावर उपकार नाही करत. मग आम्हाला वाजवता येतं हे महाराज सिद्ध करतायत, आम्हाला गाता येतं हे गायक मंडळी सिद्ध करतायत, आणि मलाही तोडकं मोडकं कीर्तन करण्याचा मी प्रयत्न करत असतो, हे सिद्ध करण्याकरता मी उभा आहे. म्हणजे एखादा व्यक्ती जेव्हा बोलतो, कोणतेही कार्य करतो, तेव्हा तो कोणावर उपकार करत नसतो, तो आपली सिद्धता व्यक्त करत असतो. तद्वत मी यांच्या पोटी जन्म घेतला हे सिद्ध करण्याकरता काय करावं लागतं? मग आपण यांचाच मी पुत्र आहे हे म्हणण्याकरता काय करावं लागतं? देवी भागवतामध्ये एक प्रसिद्ध वचन आहे, ते अनेक ठिकाणी वापरलं जातं. वचन काय त्यांनी सांगितलं? जीवतो वाक्य करणात प्रत्यब्धी भूरी भोजनात गयायाम पिंडदानाश्च त्रिभीर पुत्रस्य पुत्रता. या तीन गोष्टीतच पुत्राची पुत्रता आहे. कोणत्या तीन गोष्टी केल्या पाहिजे? जीवतो वाक्य करणात, त्यानं जिवंत आहे तोपर्यंत मायबापाचं ऐकलं पाहिजे, अर्थात सेवा केली पाहिजे. मृत आहे किंवा प्रत्यब्धी असे दोन पाठ आहेत. दरवर्षी त्यांच्या निमित्ताने अन्नदान केलं पाहिजे. आणि गयायाम पिंडदानाश्च, जिथे जिथे पिंडदानाचं विधान आहे त्या त्या ठिकाणी पिंडदान केलं पाहिजे. या तीन गोष्टी जो करतो त्यानं स्वतःला पुत्र म्हणून घ्यावं, नाहीतर तो कुत्र मानायच्या सुद्धा लायकीचा नाही. पुत्र कोणाला म्हणता येतं? जीवतो वाक्य करणार, त्यांनी मायबापाचं ऐकलं पाहिजे, अर्थात सेवा केली पाहिजे. किती केली पाहिजे? ते सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. ऐका बरं, आम्हाला विश्वात किती मान्यता आहे यापेक्षा साधू समाजात किती मान्यता आहे, हे मान्यतेचे काय असले पाहिजे? निकष. ज्ञानोबराची उभी तुकोबराचं प्रमाण देऊन जातो तुम्हाला. आम्ही एकाला विचारलं, का हो हे कोण आहेत? म्हणजे आमच्या गावचे अमके अमके ते, म्हणजे अंदाजे सांगायचं रामभाऊ म्हणतो अंदाजे, आमच्या गावचे रामभाऊ आहेत. असं महाराजांना सामान्य समजू नका. आमच्या गावात जर कोणाची भांडणं लागली आणि ह्यांना जर पाहिलं तर जागेवर भांडणं मिटतात, असाच ह्यांचा गावात दरार आहे. हे जर कन्नडला गेले, आमदार कोण आहे तुम्हाला?
संजय.
हो, संजनाताई जाधव. हो, हे जर कन्नडला गेले तर आमदार साहेब म्हणजे आमदार ताई यांना रामराम करतात. हे जर मुंबईला गेले तर देवेंद्र फडणवीस यांची राहायची सोय करतात. हे जर दिल्लीला गेले, नरेंद्र मोदी आपली गाडी यांना फिरायला देतात. हे अमेरिकेला गेले तर डोनाल्ड ट्रम्प तो सुद्धा यांची काळजी घेतो. हे जर स्वर्गात गेले तर इंद्र यांना जागा देतो. हे पाताळात गेले तर शेष यांना नमस्कार करतो. हे जर सत्यलोकात गेले, ब्रह्मदेव यांचा आदर करतो. हे जर साकेत धामात गेले तर रामप्रभू यांचा आदर करतात. आणि असं सगळ्या त्रैलोक्यात यांचा काय आहे? दरार आहे, नाम दरार आहे. हळूच त्याला ज्ञानोबराने विचारलं, हा पण काय रे, माय बापाला सांभाळतो का? तेवढंच अवघड आहे म्हणले. तेवढंच काय अवघड आहे. ज्ञानोबाराय काय म्हटले माहितीये का त्याला? म्हणे तो मूर्ख आहे. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा आणि येर विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. ज्ञानोबाराय मूर्ख का म्हणले? कारण ज्ञानोबारायाला पुढची शिवीच येत नाही म्हणून मूर्ख म्हटले. ही जर ज्ञानेश्वरी नाथाने लिहिली असती तर नाथ काय म्हणले असते? हरिपाठ वाचता वाचता अंदाज घ्या तुम्ही. तात्पर्य, येर विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. त्रैलोक्य मानतो पण मायबापाला नीट बोलत नाही, तर तो लोकांच्या दृष्टीने काही असो, संतांच्या दृष्टीत आणि माणसानं आपलं वागणं लोकाला पटेल असं नाही केलं वागलं पाहिजे, संताला पटेल असं वागलं पाहिजे. बघा तुम्ही नाटामधले दोन प्रमाण सांगतो तुम्हाला तुकोबाराच्या नाटातले. जे तुकोबाराय म्हणतात सुखे निंदोत हे जन न करिता यासी वचन. हे लोक मला काय बोलतात याची मला काय नाही, परवा नाही. म्हणजे लोक निंदेला तुकाराम महाराज कधीच घाबरले नाही. पण त्याच तुकाराम महाराजाला एक भीती आहे, मजते हसतील संत जे देखील ती मूर्तिमंत म्हणून उद्वेगलय चित्त आहाच भक्त ऐसा दिशे.
संत
म्हणजे मला लोक काय म्हणतात याची चिंता नाहीये, मला साधू काय म्हणेल याची चिंता आहे. आणि मग जो माय बापाची सेवा करत नाही तो साधूच्या दृष्टीने कसा आहे? तुकोबाराच्या गाथ्यात कावडी नावाचं एक प्रकरण आहे, कावडीचे अभंग आहे ना. ओम प्रथम नमोतो विनायक गुरुचरणी ठेवून मस्तक. म्हणजे प्रकरण आपण ज्ञानोबाराच्या सोहळ्यामध्ये नातेपुते जवळ आलं, हे सगळे प्रकरणाचे अभंग म्हटले जातात. तुकोबाराच्या गाथ्यात 1 2 3 4 5, 5 अभंगाचं प्रकरण आहे भाऊ. किती? 5 अभंगाचं. तर त्या 5 अभंगातले 2 अभंग असे आहेत. तर एका अभंगात या जगात निंदनीय माणसं कोण आहेत याची यादी आली, आणि वंदनीय माणसं कोण आहेत याची एक यादी आली. एक अख्ख्या अभंगात या जगात निंदनीय कोण आहेत यांची यादी आहे, आणि एका अभंगात सन्माननीय कोण आहेत यांची यादी आहे. तर आपल्याला सगळा अभंग सांगणं शक्य नाही, आपल्याला वेळ कमी आहे असं म्हणण्यापेक्षा सगळा अभंग मला पाठ नाही.
हा, तर खोटं बोलायला नाही जमत मला. पण का दोन चार चरण पाठ आहेत. ते काय होतं, वारीच्या वाटाने तेव्हा आवृत्ती दिली जाते, ते पुन्हा म्हणण्यात येत नाही ते अभंग. ऐकलं का मंडळी? तर एक अभंगामध्ये निंदनीय व्यक्तींची यादी आहे आणि एका अभंगात वंदनीय व्यक्तीची यादी आहे. निंदनीय आणि वंदनीय आपल्या प्रकरणाला धरून जर सांगायचं ठरलं, या जगात निंदनीय कोण आहेत? तुकोबाराय म्हणतात, बाईलेचा दास पितरासी उदास.
बाईलेचा दास पितरासी उदास.
बाईलेचा दास पितरासी उदास.
बाईलेचा दास पितरासी उदास.
विकार्यास नये, विकार्यास नये. यादीत पहा, पूर्ण अभंगात पण आपल्याला पाहिजे. बाईलेचा दास निंदनीय कोण आहे? तुकाराम महाराज म्हणतात, जो बायकोच ऐकतो तो. मग या मंडपात मी सोडलं तो कोण बायकोच ऐकत नाही? पाटील, आपण बिलकुल बायकोच ऐकत नाही. त्याचं कारण आहे बायकोच नाही. पण असं नाही, जर पत्नी धर्मानुकूल आचरण सांगत असेल तर स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती, उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, याच्यातलं चरण आहे. धर्मानुकूल सांगत असेल तर असो. बायलेचा दास, पुढचा शब्द आहे पितराशी उदास. कधी मायबापाच ऐकत नाही, मायबापाची सेवा करत नाही. थुंका थुंका रे त्याच्या तोंडावरी. कोण म्हणतो? तुकोबाराय. हे निंदनीय आहेत जे मायबापाची सेवा करत नाहीत, आणि ते वंदनीय आहेत. नमो जया मात्या पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे. पुढच्या अभंगात नमो जया मात्या पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे. अर्थात मायबापाची सेवा करणारा वंदनीय आणि सेवा न करणारा निंदनीय असा असल्यामुळे. आणि जाऊ द्या, मी लोक काय म्हणतात त्याचा विचार करत नाही. आपण आपल्या मस्तीत जगत असतो. झुकेगा नाही साला. ही जरी तुला गुरमी असली, ही जरी गुरमी असली, ही जरी ऑग असली, तरी परिणाम ऐक तुझा, परिणाम ऐक, परिणाम. जो माय बापाचा ऐकत नाही त्याचं काय होतं? सुरुवात लई सोपी आहे, परिणाम फार कठीण आहे. भागवताच्या पंचम स्कंदात गेल्यावर कळतं काय होतं, पण नाथांचं सांगतो काय होतं. नाथांनी मी भैरा का झालो याची कारण सांगितलीत काही. ऐका आता माझ्याकडं लक्ष देऊन ऐका. नाही संत कीर्ती श्रवणी आली, नाही साधू सेवा घडी येली. पुढं पितृवचनाशी पाठ दिधली, तीर्थव्रते असून त्यागिली. माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला माता.
माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला
बहिरा झालो नरदेही येता. एका जनार्दनी स्मरेन बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो या जगी बहिरा झालो, बहिरा झालो, हा बहिरा झालो या जगी बहिरा झालो, बहिरा झालो.
बहिरा झालो या जगी बहिरा झालो, बहिरा झालो, बहिरा झालो या जगी बहिरा झालो, बहिरा
बहिरा झालो. जाऊ दे आता. सांगायचं ना, अभंगात मला प्रवेश करायचा आहे, पण मला उलटा प्रवेश करायचा आहे चौथ्या चरणापासून. काय कोणावर सोपवायची? संतांवर सोपवायची. कोणती जिम्मेदारी? उद्धाराची. ऐकलं का? व्यवहाराची जिम्मेदारी संतांवर नका सोपू. तुकाराम महाराजांचं प्रमाण, होईल तो भोग भोगीना आपुला, न घाली विठ्ठला भार तुझ.
न घाली विठ्ठला भार
आपल्या संसारातलं ओझं संतांवर घालू नये. महाराज पोरग होत नाही, बघा ना काहीतरी. महाराज पोराचं लग्न जमत नाही, महाराज तब्येतच बरी नाही, महाराज बायकोच भेटना, महाराज बायकोच टिकना, महाराज बायको नीट बोलना, हे ओझे नका घालू. मग संतांवर कोणतं ओझं घातलं पाहिजे? आपल्या उद्धाराचं ओझं घातलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी त्या नियमाला अनुसरून आपल्या उद्धाराचं ओझं जगद्गुरु तुकोबारायांनी संतांवर सोपवलं. ते कसं सोपवलं? अभंगाच्या चौथ्या चरणात.
तुका म्हणे तुका तुका म्हणे तुका म्हणे.
तुका म्हणे
माझा संसारातलं कोणताच भार मी तुमच्यावर घालत नाही, माझा एकच भार तुमच्यावर आहे, माझा उद्धार तुम्ही करा. कारण इथं जर शब्द उद्धाराची भाषा नसेल तर अन्य ठिकाणाहून अनुमानित हेच होतं. हो काय, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत.
संतजन.
आता तुम्ही कृपावंत,
साधू संताची ओळख.
गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे,
माझे.
गोमाटे करा माझे, गोमाटे
गोमटे करा माझे, गोमटे ते करा माझे,
गोमाटे करा माझे, गोमाटे करा माझे,
भार ओझे तुम्हासी, भार ओझे तुम्हासी, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे. गोमटे ते करा माझे, माझं ज्याच्यात कल्याण आहे ते करा, माझा उद्धार करा. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ओझ सोपवलं. पण काय सांगू का, व्यवहार असा आहे, आपल्याला एखाद्यावर काम सोपवताना त्याचं जर आपलं नातं असलं तर काम लवकर होत, लवकर काम होतं. उदाहरण याला द्यायचं ठरलं, मला जर देवेंद्र फडणवीसांना भेटायचं ठरलं तर किती खटपट करावी लागेल. त्यांच्या पीएला गाठावं लागेल, चहापेक्षा किटली गरम, त्यांना आपल्या भेटीचा हेतू सांगावा लागेल, काय कामानं भेटायचंय मला, ते काम योग्य का अयोग्य याची पडताळणी आधी कोण करील? पीए करील. हा, मग त्याला कायद्याचं बोलावं लागेल, काय द्यायचं बोलावं लागेल, काय द्यायचं बोला आणि काय द्यायचं बोला, असं दोन्ही गोष्टी करावं लागतात सध्या व्यवहारात, बोलावं लागेल. आणि एवढं होऊन त्यांची आपली मीटिंग ठरेल. त्याही मंत्रालयात म्हणतात, हो आपण बोलायला गेलो आणि जास्त वेळ झाला की बेल वाजते, वेळ संपली निघा. म्हणजे आपल्याला एवढी खटपट करावी लागते देवेंद्र फडणवीसांना भेटण्याकरता, फोनवर बोलण्याकरता, कोणत्याही गोष्टी करता. मला सांगा, अमृताताई फडणवीसांना ह्याच्यातलं काय काय करावं लागत? काहीच नाही. त्या डायरेक्ट, अरे देवेंद्र कुठे आहेस तू? मोहरी संपली रे, तुझं घरात लक्षात नसतं बघ. एवढं सुद्धा बायको म्हणू शकते. बायको कोणाची असतो? बायको ही बायकोच असते. मला एक व्हॉट्सअपला फोटो आला होता, वाघ डरकाळ्या फोडत, आपली वाघीण डरकाळ्या फोडत होती आणि वाघ उग भामट्यासारखा बसला होता. तुम्ही नाही का घरात बसता तसं? वाघ कसा बसला होता? उग भामट्यासारखा बसला होता. वाघीण डरकाळ्या फोडत होती आणि खाली वाक्य होतं, शेर हुआ तो क्या हुआ, आखिर बीबी तो बीबी होती. म्हणून मला देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्याकरता, आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता, श्रीकांत शिंदेना एकनाथ शिंदेची भेट घेण्याकरता, पार्थ पवारला अजित पवारांची भेट घेण्याकरता यातलं काय करावं लागतं? काहीच करावं लागत नाही. त्यांची कामं सुलभ का होतात? संबंध आहे म्हणून. हो, आपल्या माता माऊल्यांची एक म्हण आहे, जाळाशिवाय कड नाही, माईशिवाय रड नाही म्हणतात. नातं जोडलं पाहिजे. मग आपण उद्धाराचं ओझं तर संतांवर सोपवलं, पण नातं जोडलं पाहिजे. कोणतं नातं जोडावं?
तुकाराम महाराजांनी आधी पाहणी केली, नातं कोणतं जोडायचं. नाते दोन प्रकारचे स्वामीजी, पुरुष प्रकृतीचे नाते आणि स्त्री प्रकृतीचे नाते. मामा, चुलता, भाऊ, काका ही पुरुष प्रकृतीचे नाते. मावशी, ताई, चुलती, पुतणी, भाची हे स्त्री प्रकृतीचे नाते. पुरुषांपेक्षा स्त्रीची नाती नाजूक. पण पहिल्यांदा डिलीट केली पुरुषांची नाती, स्त्रींचं नातं घेऊ. तर व्यवहाराची भाषा सांगू का? माता माऊल्या धान्याची चाळणीनं चाळतात. धान्याच्या चाळणीपेक्षा बारीक पिठाची चाळणी असते आणि पिठापेक्षा बारीक मैद्याची, सोजीची चाळणी असते. जेव्हा तुकाराम महाराजांनी जगातली सगळी नाते धान्याच्या चाळणीत टाकले तर पुरुषांची नाती गळून गेली आणि स्त्रियांची नाती राहिली. पुन्हा स्त्रियांची नाते पिठाच्या चाळणीत टाकले तर सगळी नाती गळून पडली, तीन नाते शिल्लक राहिली, आईचं, बाईचं आणि ताईचं नातं. आईचं म्हणजे आईचं नातं, बाईचं म्हणजे बायकोचं नातं, ताईचं म्हणजे बहिणीचं नातं. पुरुषापेक्षा स्त्रीची नाती नाजूक. स्त्रियांमध्ये सुद्धा आई, बाई, ताई हे तीन नाते नाजूक. पण हेही नाते जेव्हा सोजीच्या चाळणीत टाकले तर एकच नातं शिल्लक राहतं, ते आईचं. नाही प्रतिज्ञा मात्रेन वस्तू सिद्धी अपितु लक्षणा प्रमाणाभ्याम. पटवून द्या महाराज, सगळी नाती पटवायला वेळ नाही, पण तीन नाते पटवून देतो. हो, बायकोचं नातं लय गोड आहे, वादच नाही. म्हणून बाज झाले बाई येऊ. पत्नीचं नाते जीवन संगिनी येते, वादच नाही. पण ऐकलं का, तुमचे अनुभव असतील, आम्ही पाहून आहोत. जेव्हा नवरा आणि मुलगा ह्याच्यात वजाबाकीची वेळ येते ना, तेव्हा बाई मुलातून नवरा वजा करते. हो, एक पोरग निकाल घेऊन आलं दहावीचं, रडत आलं. ते का रडू लागलं ते मला नाही माहित. ते रडू लागलं, रडत आलं, दहावीचा निकाल आहे. आई म्हणली, बाळ्या काय झालं रडायला तुला? एक दोन विषय गेले का? जाऊ दे, त्या बापाचे 5 गेले होते. सहज लेकरू जर मांडीवर असलं, नवरा किती थकून येऊ द्या, ते लेकराला बाजूला करत नाही, उलट म्हणते घ्या ना हातानं पाणी, कळत नाही का तुम्हाला लेकरू आहे. बाई नवऱ्यातून लेकरातून नवऱ्याला वजा करते. एक नातं किंवा संतांच्या वचनानं सांगायचं ठरलं, सदा शृंगार भूषणे कांतालवे बहुमाने, त्या धनाची झाली या तुटी, स्त्री वसवसोनी लागे पाठी, आता तुमच्या नावडती गोष्टी. हे दुसरं बहिणीचं नातं, तेही लय गोड आहे. बहिणीचं नातं लय गोड आहे, फक्त शेतातून तेवढा समृद्धी जाऊ नये. शेतातून काय जाऊ नये, हायवे जाऊ नये एखादा. तर बहिणीचं नातं लय गोड, लय गोड, तिचंही नातं कमीच पडतं. मग नाजूक आणि सगळ्यांच्या हवं हवंसं वाटणार आणि कोणत्याच काळात ज्या नात्याला कोणताच कलंक नाही असं एकच नातं आहे, ते म्हणजे आईचं नातं आहे. अलंकापुर वासिनी ज्ञानाबाई माय बहिणी, आईचं नातं जोडलं, आईचं नातं जोडलं. का बरं? हे नातं ज्ञानाबाई माझी अनाथाची माय असं असल्यामुळे मग तुकाराम महाराजांनी उद्धाराचं ओझं संतांवर सोपवलं आणि आईचं नातं जोडलं. पण त्या आईच्या नात्याचं गांभीर्य काय हे समजून सांगण्याकरता पहिलं लक्षण पहिल्या चरणात आहे.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे.